उद्या 6 नोव्हेंबरचा घरगुती weight loss diet plan. Weight loss हा कोणत्याही एका गोष्टीनं, कुठल्याही एका आहारानं होत नाही. आपण दिवसभरामध्ये किती कॅलरीज खातोय आणि किती कॅलरीज बर्न करतो याच्यावरती आपलं वजन कमी होण्यावर होतं. फक्त काय होतंय की प्रत्येक वेळेला जे आपण जेवतो खातो त्याच्यामध्ये प्रोटीन आलं पाहिजे, हे लक्षात घ्यायचं आपल्याला. आपण ज्यावेळेस सकाळी काय करतोय, पहिल्यांदा उठल्या उठल्या एक ग्लास डाएट सांगत सांगत सांगतो, एक ग्लास कोमट पाणी, लिंबू पाणी, ज्यांना पित्ताचा त्रास नाही त्यांनी, नाहीतर फक्त कोमट पाणी घ्या. आता ह्यांना फक्त वेट लॉस होतो का? मग काही जण सांगतो जिरा पाणी घ्या, काही जण म्हणतो ओवा घ्या, हे घ्या. ते सगळं चांगलं आहे, ते फक्त पोट साफ होण्यासाठी असतं, त्यानं वेट लॉस होत नाही. पोट साफ झालं की बरंच तुम्हाला हलकं वाटायला लागतं. हे झालं सकाळी, म्हणजे एक ग्लास कोमट पाणी, लिंबू असेल तर प्या पिळून. नंतर 5 ते 6 बदाम साली काढलेल्या, बदामाच्या वरच्या साली काढलेल्या. नंतर black tea, black coffee, green tea जे काय असेल तर, आणि सवय मोडलेली नसेल अजून साखरेचा चहा पिऊ शकताय. मी काय म्हणतो, साखरेचा चहा पिऊ शकताय, पण लगेच नंतर आपला जो 10 मिनिटाचा workout आहे तो आता 15 मिनिटाचा workout होतोय आपला, तो व्यायाम मात्र करायचा. कॅलरीज बर्न झाल्याच पाहिजेत. तुम्ही खाताय ना खावा, पण कॅलरीज पण बर्न करा. हे झालं व्यायामापर्यंत. व्यायामानंतर तर 100% प्रोटीन गेलं पाहिजे. चांगला रिझल्ट पाहिजे असेल तर म्हणतोय, लवकर वेट लॉस करायचं असेल तर अंडी, 3 अंडी, व्हाईट 2, 1 पूर्ण, त्याच्याबरोबर सॅलड. व्यायामानंतर प्रोटीन खूप गरजेचं आहे. थोडंसं मी जरा सायन्समध्ये आता आपण जायला लागलोय, डिस्टर्ब व्हायचं नाही किंवा कन्फ्यूज व्हायचं नाही. ह्याच्यामध्ये आपण प्रोटीन गेल्यामुळं <clears throat> जे व्यायाम केल्यानंतर टिश्यू तुटलेले असतात ते रिकवर करण्याचं काम चांगलं करतात. हे आपण नॅचरल सांगतोय घरगुती आहारातून. हे जर जिमचा व्यायाम असेल तर त्या ठिकाणी वे प्रोटीन वापरलं जातं, जिमचा व्यायाम असेल तर, कारण ते मसल तेवढे फाटलेले असतात आणि ते रिपेअर लगेच क्विकमध्ये प्रोटीन मिळण्यासाठी वे प्रोटीनचा वापर केला जातो. म्हणजे माहिती असावं म्हणून माहितीसाठी सांगितलं. आपण अंडी खाल्ली ठीक आहे, आता अंडी खात नाही तर तुम्ही मूग, मटकी, चवळी ह्याचं मिक्स करून शिजवून घ्या किंवा वरण करून घ्या, त्याच्याबरोबर सॅलड घ्या, त्यात थोडासा लिंबू पिळा. हे व्यायामानंतर परत 10 वाजता घरात असाल तर एखादं फळ घ्या, घरात असतानासाठी सांगितलंय. नंतर 12 ते 1 या दरम्यान प्रत्येकाचं जेवण असणार आहे. जेवणामध्ये डब्याला घेऊन गेला असाल ऑफिसला किंवा तुमच्या बिझनेसच्या ठिकाणी चपाती असेल, भाकरी काय डब्याला शक्यतो कोण नेत नाही, येत असेल तर ठीकच आहे. चपाती त्याच्याबरोबर 100% कोणत्याही कडधान्याची उसळ किंवा डाळींची उसळ घेऊनच जायचं. सोबत सॅलड न्या किंवा कोशिंबीर करून घ्या. हे झालं दुपारच्या जेवणामध्ये. नंतर इव्हिनिंगला थोडीशी फळं घ्या. उद्याच्याला केळ पण चालतंय, केळ खूप महत्त्वाचं आहे, कारण आजच आपल्याला एक व्हिडिओ बनवला आपण, क्रॅम्प काय येतो, एक केळ पण घ्या, सोडियम पोटॅशियम त्याच्यातून मिळतं. केळ घ्या, संत्री, लिंबू हे जे काही ह्याचा वापर करा. त्या ठिकाणी नॉर्मल भाजलेले 10-15 <clears throat> शेंगदाणे घेऊ शकताय, ते मऊ काबूल चणा घेऊ शकताय, जास्त नाही हं, सगळं मिक्स मिळून अर्धी मूठ झालं पाहिजे. हे इव्हिनिंगला. त्या ठिकाणी मग साखरेचा चहा पिणाऱ्याने कमी साखरेचा चहा घ्या, बाकीच्यांनी black tea, black coffee, green tea यापैकी काहीतरी घ्या.
नंतर रात्री जेवणाला. पण हे सगळं करत असताना प्रत्येक वेळेला हालचाली झाल्या पाहिजेत. दिवसभरामध्ये 1 मिनटं, 3 मिनटं, 5 मिनटं जे आपण व्हिडिओ टाकतो, एका तासाला खुर्ची सोडा आणि थोड्या थोड्या हालचाली करा, तर कॅलरीज चांगल्या बर्न व्हायला मदत होईल. एका ठिकाणी फॅट साचणार नाही, तुमचं पोट वाढणार नाही. हे कधी सातत्यानं एका दिवसात नाही, ठीक आहे. रात्रीच्या जेवणामध्ये चिकन असेल तर चिकन, मासं असेल तर मासं, अंडी असेल तर अंडी, आणि सोबत भाकरी किंवा भात पण चालतोय, त्याच्यासोबत सॅलड. आणि जे रेग्युलर कडधान्य खात आहेत त्यांनी कडधान्य, मूग, मटकी, चवळी, राजमा जे काय असेल ते, किंवा डाळी याचं हे करून घ्या, वरण करून घ्या, उसळ करून घ्या, भाकरी घ्या, भात कमी घ्या. नॉनव्हेज खाणाऱ्यांनी भात चालतोय, शाकाहारी लोकांनी रात्रीचा भात कमी घ्या, ठीक आहे. आणि त्याच्याबरोबर सॅलड. शाकाहारी लोकांनी रात्री झोपताना 1 ते 1.5 वाटी किंवा फुलपात्र आपण म्हणतो दूध चालतंय, साखर न घालता हळद घालून घ्यायचं आहे. बाकीच्यांनी 1 ग्लास झोपताना पाणी, कोमट पाणी प्यायचं आहे. हे झालं दिवसभराचं शेड्यूल आहाराचं. ह्याच्यामध्ये फक्त आता तुमची एखादी भाकरी, एखादी चपाती एक्स्ट्रा गेली तरी चालते खाण्यात, पण मात्र कॅलरीज बर्न करायला मागं पुढं बघायचं नाही. व्यायामाला कारणं सांगायचं नाहीत. कुठेही उभा असला, कुठेही घरात बसला असला, खुर्चीत बसला असला, झोपला असला, बसला असला तरी पण आपण व्यायामाचे स्टेप दाखवत असतोय. त्या कोणत्याही स्टेप तुम्हाला ज्या सोप्या वाटतात त्या प्रामाणिकपणे स्वतःसाठी करा, माझ्यासाठीच करू नका. तुम्ही तुमच्या स्वतःसाठी करा आणि 100% रिझल्ट हवा असेल तर तुमची फक्त ही लाईफस्टाईल आपण बदलायला लागलोय, 100% तुम्हाला रिझल्ट येईल. ह्या लाईफस्टाईलवरती या, फक्त व्यायामाला कारणं सांगायचं, व्यायामाला सुरुवात करा आणि 100% फॉलो करा.